अंजली दमानिया यांनी एक वादळ उभा केलं, इलेक्ट्रॉनिक मीडियाने त्याला प्रेझेंट केलं. कोण अंजली आहे, काय त्यांचा अधिकार आहे? संविधानाने दिलेले व्यक्ती म्हणून बोलण्याचे लिहिण्याचे अधिकार त्यांच्यासारखे आम्हा सर्वांनाच आहे आणि नेहमी आम्ही बोलतो लिहितो. मात्र अंजली दमानिया याच एका व्यक्तीच्या कुठल्या तरी वक्तव्यावर एक मोठा TRP maintain केला जातो आणि एका संपूर्ण जिल्ह्यामधल्या एका वातावरणाला डायव्हर्ट केलं जातं. याच अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये 3 आरोपींची हत्या झाली अशा प्रकारचा एक खळबळजनक आरोप करून संपूर्ण एक दिवस पोलीस यंत्रणा, समाज माध्यम आणि समाजाला प्रभावित करण्याचं काम केलं. नंतर हे सिद्ध झालं की अंजली दमानिया खोटं बोललं. त्याच अंजली दमानिया आज डॉक्टर अशोक थोरात यांच्याबद्दल वक्तव्य करतात. Doctor Ashok Thorat civil surgeon म्हणून कोरोनापासून ते आज तागायत बीड मधल्या सामान्य लोकांसाठी किती फायदेशीर आहेत याबद्दलची अनेक उदाहरणं देता येतील. म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांच्यावर आरोप केले म्हणून त्यांची बाजू घेऊन अंजली दमानियाला कोणी कटघऱ्यामध्ये उभा करत नाहीये. पण अंजली दमानिया यांच्या भूमिकेचे मापक काय आहेत, त्याचे मापदंड काय असतात, कुठल्या निकषाच्या अंती ते अशी भूमिका घेतात की अमुक व्यक्तीबद्दल असा माझा आक्षेप आहे, कशावरून हे ठरतं? आणि मुळात अंजली दमानिया या कोण आहेत, कुठल्या पदावर ते आहेत, म्हणून त्यांच्या वक्तव्याचं गांभीर्य घेऊन डॉक्टर अशोक थोरात यांनाही मला एक विनंती करायची आहे की त्यांनी विदेशामधून एक वक्तव्य केलं की मी आल्याच्या नंतर खुलासा करेन. कोण आहेत अंजली दमानिया? तुमच्या कामावरती समाधान व्यक्त करणारे, ज्यांच्यासाठी तुमची नियुक्ती आहे, त्या बीड जिल्ह्याला काही आक्षेप नाहीये, तो बीड जिल्हा तुमच्या कामावर समाधानी आहे. कोण अंजली दमानिया आहेत? कधी बीडच्या पीक विम्यावर बोलल्या, कधी बीड मधल्या नापिकीबद्दल बोलल्या, कधी बीडच्या ऊसतोड कामगारांबद्दल बोलल्या. त्यांना ग्लॅमर असणारं प्रकरण, मंत्री संत्री यांना टार्गेट असणारं प्रकरण, एकनाथ खडसेपासनं अगदी छगन भुजबळांपर्यंत ज्या मॅटर आणि प्रकरणावर मीडियाचं लक्ष असतं अशा प्रकरणातच अंजली दमानिया येते. म्हणून बीड मधला एक स्थानिक पत्रकार म्हणून अंजली दमानिया यांना माझा एक सवाल आहे की आपण कुठल्याही माहितीचं पूर्ण माहितीचं संकलन करूनच व्यक्त व्हावं. केवळ तुम्हाला मीडिया उचलतो म्हणून उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं होता कामा नये. मॅडम, हे बीड आहे. बीडबद्दल बोलताना आणि बीडची सेवा करणाऱ्या अधिकाऱ्याबद्दल बोलताना आपण तारतम्य ठेवलं पाहिजे आणि तमा सुद्धा बाळगली पाहिजे. नाहीतर एक पत्रकार म्हणून सांगतो, हेच बूम जे सरळ असतात ते कधी कधी वाकडे होतात आणि ते तुम्हाला सहन होणार नाही. एक पत्रकार म्हणून आमची सूचना पण आहे आणि विनंती पण आहे.